समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत ही श्री स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या या चौथ्या शेवटच्या श्रावण सोमवारी बद्दलच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहात की शेवटच्या सोमवारी तुम्हाला शिवलिंगावर ही एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यामुळे घरातील वैभव हे वाढतच जाईल, वर्षभर धनसंपत्तीची कमी पडणार नाही. जर तुम्हाला उपवास नसेल, जर तुम्ही कुठलीच महादेवाची सेवा ही दिवसभरातून केलेली नाही, पण ही सेवा तुम्ही रात्री सायंकाळपर्यंत म्हणजे रात्री 8-9 वाजेपर्यंत संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आणि ही जी वस्तू आहे ती वस्तू महादेवाला अतिशय अशी प्रिय आहे आणि ही वस्तू जर महादेवाला आपण अर्पण केली शिवलिंगावर तर खरंच याचं फळ हे अगणित आहे. यामुळे आपल्या घरातील वैभव हे वाढतच जाईल आणि वर्षभर धनसंपत्तीची कमी ही घरामध्ये पडणार नाही. बघा, उद्या चौथा श्रावणी सोमवार, शेवटचा श्रावणी सोमवार, कारण आता वर्षभर आपल्याला श्रावण सोमवारसाठी वाट बघावी लागणार आहे. कारण श्रावण सोमवारी केलेले उपाय, सेवा, पूजा हे अनेक पटीने फळ आपल्याला देत असतात आणि जीवनातील अनेक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्या गोष्टी लवकरात लवकर मिळवून देतात. कारण हा जो महिना आहे तो महिना पवित्र महिना असा मानला जातो आणि त्यातल्या त्यात श्रावण सोमवार तर आणखीनच पवित्र मानले जातात. या दिवशी जर काही आपण आपल्याकडून शिवलिंगावर काही वस्तू अर्पण केल्या जात असतील किंवा शिवलिंगाची पूजा, उपासना, शिवलिंगाला बेल अर्पण करणे, फुले अर्पण करणे, ज्या अनेक वस्तूद्वारे आपण शिवलिंगाची पूजा करत असतो. पण चौथ्या श्रावण सोमवारी आवर्जून तुम्हाला शिव शंभूला आवडणारी ही एक वस्तू शिवलिंगावर अर्पण करायची आहे आणि सहजच कुणीही शिवलिंगावर अर्पण करू शकेल अशी ही एक वस्तू आहे. तर बघा, बघता बघता श्रावण महिना तर संपतच आलेला आहे. जर कधी आपल्याला सेवा घडली असेल किंवा कधी घडलेही नसेल, वर्ष तुम्ही श्रावण महिनाभर कधी महादेवाची पूजा केली असेल किंवा केलीही नसेल, तुम्हाला सोमवार श्रावण सोमवार उपवास असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि ही एक वस्तू श्री शंभू महादेवाला शिवलिंगावर अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे बघा, शिवलिंगाला तर अनेक वस्तू अशा प्रिय आहेत. साधं जर पाणी अर्पण केलं ना, जल अर्पण, तेही शिवलिंगाला अर्पण केलं जातं आणि याचा स्वीकारसुद्धा शंभू महादेव करतात आणि याचं फळसुद्धा आपल्याला अनेक पटीनं असं मिळत असतं. कारण भोळ्या शंकराला जर आपण एखादी वस्तू मनातून, भावनेतून, श्रद्धेतून अर्पण केली तर त्याचं फळ हे आपल्याला खरंच महादेव भरपूर प्रमाणात देतात. आणि त्याचप्रमाणे आपल्याला चौथ्या शेवटच्या श्रावण सोमवारी शिवलिंग
वस्तू अर्पण करायची आहे. बघा, शिवलिंगावर अनेक वस्तू ह्या चढवल्या जातात आणि त्या सर्वांचं शिवलिंग स्वीकार करतात. शिवलिंगावर पाणी चढवले जातात, शिवलिंगावर अनेक झाडाची पानेसुद्धा चढवली जातात. त्याचबरोबर शिवलिंगावर अनेक झाडांची फुलेसुद्धा चढवली जातात. ह्या सर्व गोष्टी शिवलिंगावर चढवल्या जातात आणि वेगवेगळ्या रंगांची फुलेसुद्धा श्री शंभू महादेवाला खूप आवडतात. पण आपल्या आजचा जो हा एक उपाय आहे चौथ्या शेवटच्या श्रावण सोमवारी, तर आपल्याला शिवलिंगावर ही वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे गोकर्णाची फुले आणि तेही निळी फुले. निळी फुले आपल्याला 5 शिवलिंगावर अर्पण करायची आहेत. आता ही 5 फुले तुमच्या घरातल्या वेलला येत असतील तर घ्या, किंवा आता सहज कुठेही तुम्हाला गोकर्णाचं फुले सहजच मिळून जाईल. जर तुम्हाला 5 नाही भेटले तर एक जरी तुम्हाला गोकर्णाचं फूल भेटलं तरी हा उपाय तुम्ही करू शकता. तर उपाय म्हणजे काय करायचं, ही फुले हातात घ्यायची आणि शिवाला, शंभूला विनंती करायची की माझ्याकडून जर काही चूक झाली असेल, माझ्या पूजेत, माझ्या उपासनेत किंवा माझ्या वाणीतून कुणाला जर मी दुखवलेलं असेल तर खरंच मला माफ करा, असं म्हणून शंभू महादेवाला त्रिवार मुजरा करायचा. आणि ही जी काही फुले हातात घेतलेली आहेत ती म्हणजे श्री शंभू महादेवाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत एक एक फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर धूप दीप द्यायचा, म्हणजे आरती करायची, धूप द्यायचा आणि जे काही गोड पदार्थाचा नैवेद्य असेल ते दाखवायचा. आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तिथे बसून प्रगट तुम्हाला करायची आहे. आता ही फुले तुम्ही घरी जरी अर्पण केलेली असतील तर देवघराच्या समोर बसूनसुद्धा तुम्ही ही इच्छा आपली व्यक्त करू शकता. आणि त्याचबरोबर आपण मंदिरात जर गेलेलो असेल तर सर्व पूजा झाल्याच्या नंतर मंदिरातसुद्धा बसून आपल्याला जी कुठलीही आपली इच्छा असो ती इच्छा व्यक्त करायची. आणि खरंच या उपायाने जे काही मिळतं ते म्हणजे वर्षभर धनसंपत्तीची कमी पडत नाही, घरातील वैभव हे वाढतच जात असते आणि लक्ष्मी माता ही प्रसन्न आपल्यावर होतात आणि आपलं घर हे सोडून त्या जात नाहीत, म्हणजे आपल्या घरात त्या ठाणं मारून बसतात. तर खरंच अशा प्रकारे आपल्याला गोकर्णाच्या 5 फुलांचा हा उपाय करायचा आहे. उपाय अगदी सोपा आहे, सहज कोणीही करू शकेल असा हा उपाय आहे. पण ही संधी आता सोडायची नाही आहे, कारण हा अखेरचा श्रावणी सोमवार आहे शेवटचा, तर पूजा ही व्यवस्थितच करून घ्यायची. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, जेणेकरून त्यांनासुद्धा याविषयीची माहिती मिळेल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.